महाविकास आघाडी असो किंवा मग महायुती असो, दोघांकडेही अंतर्गत वाद, अंतर्गत नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण जेव्हा नाराजीची गोष्ट निघते तेव्हा सध्या तरी छगन भुजबळ हे नाव आपसूक आपल्या पुढे येतं. अर्थात त्यामागे कारणही तसंच आहे. एकंदरीत छगन भुजबळ यांचा राजकीय प्रवास आपण पाहिला आणि त्याची तुलना 2024च्या समीकरणासोबत केली तर निश्चित स्वरूपात त्यांना मंत्रिपद न मिळणं हे धक्कादायकच आहे. त्यातल्या त्यात कित्येक महिने अजितदादा पवार यांच्याकडून त्याची साधी दखलही न घेणं त्यापेक्षाही जास्त धक्कादायक आहे. जेव्हा धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला तेव्हा ओबीसींचं संतुलन साधण्यासाठी कदाचित छगन भुजबळ लागतील हा विचार करून थोडीशी मवाळ भूमिका अजितदादांची दिसली. पण अजूनही म्हणावा तसा प्रतिसाद किंवा म्हणावी तशी भूमिका अजितदादांनी छगन भुजबळांच्या बाबतीत घेतलेली नाहीये. पण मग आता छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा आपली नाराजी जाहीर केली आणि या नाराजी पाठीमागे अजितदादांचा काही फायदा असू शकतो का असा एक संशय निर्माण व्हायला निश्चित स्वरूपात जागा तयार झाली. आता ती जागा नेमकी कोणती आहे? छगन भुजबळांच्या नाराजीचा दादांना काय फायदा होणार? तर पाठीमागची गणितं काय आहेत या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. महायुतीतल्या एका घटक पक्षाचा मी फक्त आमदार आहे अशा आशयाचं वक्तव्य छगन भुजबळांनी केलं. सोबत ते असे म्हणाले की इतर जबाबदाऱ्या असल्या की अडचण होते. खरं तर उपोषण वगैरे करण्याची आता ही वेळ नाही, कारण ते आता थकलेत, पण आता शेवटचं उपोषण करावंच लागेल असंही एकूण म्हणण्याचा अर्थ त्यांच्या वक्तव्यातून निघत असल्याचं दिसतं. आता काल महात्मा फुले यांची जयंती होती. जयंतीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी अशा संदर्भातील वक्तव्य करणं कुठे ना कुठे प्रश्न निर्माण करणार आहे. आता या अगोदर छगन भुजबळ यांनी जी भूमिका घेतली ती कुठे ना कुठे अजितदादा पवार यांना टार्गेट करणारी होती. अर्थात अजितदादांचा त्यात कोणताही हित दिसत नव्हतं. पण जर समजा काल जे वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं या पाठीमागे काही संदर्भानुसार अजितदादांचं हित असू शकतं का असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. आता हे नेमकं समीकरण काय आहे हे जरा तपासून पाहू. म्हणजे काल महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त फुलेवाड्यात Udayanraje Bhosle गेले. उदयनराजेंनी महात्मा फुले यांना अभिवादन केलं आणि त्यावर एक वक्तव्यही केलं, जे वक्तव्य वादाच्या कचाट्यात सापडतंय. ज्यांच्या म्हणण्याचा एकूण अर्थ जर काढला तर महात्मा फुले हे मुलींची शाळा काढणारे पहिले व्यक्ती नव्हते असा त्याचा अर्थ निघू शकतो. मग आता असं वक्तव्य केल्यामुळे साहजिकच Udayanraje Bhosle हे ओबीसी समाजाच्या नजरेत आले. दुर्दैव असले तरी भारतात जवळपास सगळेच महापुरुष त्यांच्या त्यांच्या जातीनुसार विभागलेले आहेत. ते चित्र आपण आजही महाराष्ट्रात पाहू शकतो. मग महात्मा फुले ज्या समाजातून येतात, ज्या समाजाचा देखील भावना दुखावल्या गेल्या, एकंदरीत ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्यातून ओबीसी समाजाचे नेते ससाने यांनी आपली कणखर भूमिका मांडत अनेक प्रश्न उपस्थित केले. आता या प्रश्नांची उत्तर जर द्यायची असतील तर साहजिकच तितके संदर्भ असणे देखील गरजेचे आहे. आता उदयनराजे हे ससाने यांना काही उत्तर देणार नाही, तसं ते बांधीलही नाहीत, पण विशिष्ट समाजाला, सामाजिक घटकांना मात्र त्यांना उत्तर द्यावं लागू शकतं.
आणि जर अशी वेळ आलीच तर संदर्भ काय, त्या पाठीमागचे पुरावे काय आहेत, त्यातलं तथ्य किती आहे, या सगळ्या गोष्टी अभ्यासू दृष्टिकोनातूनच मांडाव्या लागतात. आणि त्या तशा स्वरूपात मांडण्यासाठी उपयुक्त पुरावे, संदर्भ जर उदयनराजे यांच्याकडे नसतील तर मात्र त्याचा वेगळा परिणाम महाराष्ट्रभर दिसू शकतो. आणि मग सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात जो गेल्या 2-2.5 वर्षांपासून ओबीसी विरुद्ध मराठा त्या सुप्त संघर्षाला एक नवीन धार मिळू शकते. एकंदरीतच हे सगळं एका वेगळ्या पातळीवर जाऊ शकतं, तशी शक्यता वर्तवली जाते. आता उदयनराजे हे भारतीय जनता पक्षाचे असले तरी त्यांचा भूतकाळ हा राष्ट्रवादीचाच राहिलेला आहे. तेव्हा ते राष्ट्रवादीत असताना अजित पवार आणि उदयनराजे यांचे संबंध फारसे चांगले नसले तरीही एकमेकांशी गरज आता दोघांनाही आहे. विशेष गरज आजच्या परिस्थितीत तरी अजितदादांना जास्त आहे, कारण सातारा, सांगली, कोल्हापूरचा तो सगळा पट्टा आहे तो आपल्या हातात घेण्यासाठी अजित पवार अधिकाधिक प्रयत्न करत आहेत. त्यामुळे तिथलं जे राजकीय नेतृत्व आहे ते आपल्या बाजूने ओढायचं असेल तर निश्चितच अजितदादा पवार यांच्या गटाला त्याचा फायदा होऊ शकतो. हेही गणित त्याच्या पाठीमागे असू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Udayanraje Bhosle सध्या भाजपात आहेत. भाजपाचा जो कोर वोटर आहे किंवा 2024च्या विधानसभेत ज्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली तो ओबीसी समाज आहे. तर ओबीसी समाजाला आपल्याकडे टिकून ठेवायचं असेल तर उदयनराजे यांच्या स्टेटमेंटवरून लक्ष हटवणं गरजेचं आहे. आता स्टेटमेंटवरून लक्ष हटवण्यासाठी ओबीसी समाजाचे नेते आणि सध्याच्या घडीला ओबीसी समाजातील सगळ्यात सक्रिय, सडेतोड बोलणारे आणि दांडगा अभ्यास असणारे नेतृत्व म्हणजे छगन भुजबळ. आता छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा जर त्यांची नाराजगी व्यक्त केली तर तो ओबीसी समाज जो आहे तो छगन भुजबळ यांना मोठ्या प्रमाणात मानतो, तो पुन्हा एकदा त्यांच्या नाराजीवरून तिकडे वळेल. अर्थातच राजकारणात कोणतीही मेजरमेंट नसते. आता तर्काच्या आधारावर हे जे समीकरण तयार होते त्यात किती सत्य आहे राजकीय वर्तुळातल्या काही मोजक्याच लोकांना हे माहिती असेल. आपण वेगवेगळ्या घटनांना एका रेषेत बांधून केवळ तर्क लावू शकतो, हेही लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. त्यातला दुसरा एक अँगल असा आहे की अजित पवार यांचा जो मतदार आहे तो सेक्युलर आहे, म्हणजे त्यांच्याकडे मराठा समाज मोठ्या प्रमाणात असला तरीही मुस्लिम समाज त्यांच्यासोबत जोडला गेलेला आहे. ओबीसी नेतृत्व बऱ्यापैकी राष्ट्रवादीने उभे केलं असल्यामुळे ओबीसी समाजही बऱ्यापैकी त्यांच्यासोबत जोडला गेलेला आहे. आता ओबीसी आणि मराठा हे दोन्ही समीकरणं शरद पवारांनी संतुलन साधत एकत्र ठेवलं होतं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर ते संतुलन पुन्हा एकदा सांभाळण्याची गरज अजितदादा पवार यांना मोठ्या प्रमाणात भासणार आहे. त्यामुळे ओबीसी समाज आणि मराठा समाज हे दोन्ही आपल्या बाजूने राहावे यासाठी दादांचे प्रयत्न निश्चितच स्वरूपात असणार आहेत. त्यामुळे उदयनराजे यांची भूमिका, त्यानंतर ससाने यांची भूमिका आणि त्या दिवशी छगन भुजबळ यांची पुन्हा एकदा जाहीर केलेली नाराजी, या सगळ्या गोष्टींचं संतुलन जर साधलं गेलं तर ज्याचा फायदा अजित पवार यांनाच होणार असल्याचं बोललं जात आहे. आता सध्या जे गणित आपण मांडलंय ते गणितात तुम्हाला तथ्य वाटतं का? तर पाठीमागची समीकरणं अशीच असतील की या व्यतिरिक्त दुसरी काही समीकरणं असू शकतात? यावर तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.